Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय. पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलचा उपक्रम सकाळचा भोंगा. मित्रांनो, आपण आता 41,000 सबस्क्रायबर्सच्या जवळ आलेलो आहोत. 50 लाख व्ह्युअर्स आपल्या चॅनलला तुम्ही दिलेले आहेत, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभारी आहे. आणि मित्रांनो, एक पंत, आजचं आपलं टायटल आहे एक पंत लाख शांत, हीच ओबीसीची खंत. लक्षात घ्या, एक पंत लाख शांत हीच ओबीसीची खंत. मित्रांनो, अनेक जण देव पाण्यात ठेवून बसलेले होते की मराठ्यांना देवेंद्र फडणवीस अडवणार, एक ब्राह्मण मुख्यमंत्री अनेकांच्या सध्या टार्गेटवर आहे. 2014 पासून मुख्यमंत्रीचा मान ज्या समाजाला, ज्या ब्राह्मण समाजाला आतापर्यंत भाजपनं दिला. मित्रांनो, लक्षात ठेवा, एक गोष्ट मी महत्वाची बोलतोय की अनेकांना असं वाटत होतं की जरांगेंचं आंदोलन मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब थांबवायला पाहिजे होतं, मुख्यमंत्र्यांबद्दल मराठा समाजामध्ये रोष निर्माण व्हायला पाहिजे होता.
ज्या पद्धतीनं जरांगे मुख्यमंत्र्यांना एकेरी भाषेत बोलत होते, कधी कधी अनावधानानं त्यांच्या तोंडातून आईचा उल्लेख झाला, शिव्या शाप वाखोळी सुरू झाल्या. मग देवेंद्र फडणवीसांच्या जवळ बसणाऱ्या काही हितचिंतकांना असं वाटणं साहजिक आहे की आता यामधून देवेंद्रजी फडणवीस यांची लोकप्रियता कमी होईल, मराठा समाजाचा आक्रोश देवेंद्र फडणवीस घेतील, कुठेतरी आता ह्यांना वेशीवरच रोखतील, आंदोलन होईल, काही लोक जातील, काही लोक जखमी होतील आणि ह्याचा प्रचंड असंतोष दिल्लीश्वरापर्यंत पोहोचेल आणि दिल्लीश्वर मुख्यमंत्र्यांना राजीनामा देण्यास सांगून कुठंतरी आपली पोळी भाजता येते का, असा प्रयत्न काही राजकीय नेत्यांनी, जवळच्याच लोकांनी केलेला होता का काय, अशी शंका लोकांच्या मनात नाही, माझ्या मनात येते मित्रांनो. कारण एक लक्षात घ्या, मराठा समाजांनी सीएसटी रेल्वे स्थानकासमोर केलेला गोंधळ, रस्त्यावर घातलेला डान्स, हलक्यांचा निनाद, काय नाही ते उद्योग केले, रस्त्यावर आंघोळी करायला सुरुवात केल्या. म्हणजे दिवसेंदिवस हे प्रकरण चिघळत न्यायचं. ज्यावेळेस हे प्रकरण हाताच्या बाहेर जात आहे असं जरांग्यांना वाटलं, ज्यावेळेस समाज हा ऐकत नाही, मग न्यायालयाला मध्ये ओढण्यात आलं, न्यायालयानं ताशेरे ओढले आणि ज्यावेळेस न्यायालयानं ताशेरे ओढले की मग जरांगेंच्या लक्षात आलं की आता हे आंदोलन भरकटतंय का काय, या आंदोलनाला कुठं हिंसक वळण लागतं काय, का या आंदोलनातून काहीतरी विपरीत घडतं का काय, अशी शंका सर्व महाराष्ट्राच्या मनामध्ये होती मित्रांनो. प्रत्येक जण टीव्हीकडे डोळे लावून बघ बसलेला होता, प्रत्येक जण याची वाट पाहत होता की आता काय घडतंय, आता काय घडतंय. पण एक पंत मित्रांनो, खरं म्हणजे हीच खंत आहे या महाराष्ट्राच्या राजकारणाची की हा एक पंत, कारण फडणवीसांचा जो चढता आलेख आहे, कारण आम्ही फडणवीसांना, मी गोव्याच्या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत होतो मित्रांनो, मी पाहिलेलं आहे त्यांचा कामाचा आवाका, त्यांनी कशा पद्धतीने त्या गोव्या राज्यामध्ये स्वतःचं त्यांचं एक अस्तित्व 8 दिवसात निर्माण केलं होतं मित्रांनो. प्रचंड लोकप्रिय गोव्यामध्ये फडणवीस साहेब. आणि कारण त्या प्रचाराच्या यंत्रणेमध्ये आम्ही तिथं होतो, तर त्यावेळेस मी पाहत होतो मित्रांनो की का पद्धतीने देवेंद्रजी फडणवीस काम करतात. फक्त 2 तास ते आराम करत होते, 20 तास काम करणारा हा मुख्यमंत्री. मित्रांनो लक्षात घ्या की हीच गोष्ट ज्यांना सध्या मुख्यमंत्री पदाचे डोहाळे लागलेले आहेत, यामध्ये कोण कोण आहेत ते आम्ही सांगायची गरज नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे. फक्त प्रश्न असा पडतोय, या सर्व गदारोळामध्ये ज्या जरांगेंनी एकनाथ शिंदेचं कौतुक केलं ते शिंदे साहेब दरेगावी का गेले? संजय राऊतांनी तर जाहीरपणे आरोप केलेला आहे की मनोज दादा जरांगेंच्या आंदोलनात जी रसद पाहिजे, त्यांच्या गाडीत जे डिझेल पाहिजे, गाड्यांनी जे पेट्रोल पाहिजे, हे रसद एकनाथ शिंदेंनी, अजित दादांनी, शरद पवार साहेबांनी कोणी कोणी पुरवली, जेणेकरून हे आंदोलन मोठं होईल, जेणेकरून याच्यातून त्यांचं लक्ष का होतं, तर अनेकांचं लक्ष, पण देवेंद्रजी फडणवीस अत्यंत हुशार. ज्यावेळेस लक्षात आलं की हे आंदोलन आता भरकटण्यापेक्षा वेळीच आपल्या ताब्यात घेणं फार जरुरी आहे, मग यानंतर न्यायालयाची एंट्री झाली. न्यायालयानं त्यांना मुदत दिली की 3 तासाची मुदत, 1 दिवसाची मुदत, 24 तासाची मुदत, 2 तासाची मुदत, की या मुदतीच्या आत मुंबई रिकामी करा. मित्रांनो, यामुळंच हे आंदोलन यशस्वीपणे शेवट कडेला गेला, लक्षात ठेवा मित्रांनो, कारण अनेकांचे मनसुबे उधळल्या गेले. म्हणून आम्ही जे टायटल दिलेलं आहे की एक पंथ लाख शांत, ओबीसीची खंत. आता हे आरक्षण पक्का आहे, पक्का आहे कशावर ओळखायचं? जरांगे दादांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं भुजबळ आक्रमक झालेले आहेत, भुजबळ मंत्रिमंडळ मीटिंग मधून निघून गेले, भुजबळ रागावले म्हणजेच हा GR पक्का आहे, म्हणजे नक्कीच हा GR पक्का आहे अशी पूर्ण खात्री मनोज जरांगेंना झाली आणि आता त्यांचं आंदोलन हे पूर्णपणे यशस्वी झालं आहे अशी घोषणा करायला काय हरकत नाही असं आता मनोमन सगळ्या मराठा समाजाला वाटायला लागलेलं मित्रांनो. पण आता काय झालेलं आहे, अनेक युट्यूब चॅनल्स असतील, काही पत्रकार असतील, काही जाणकार वकील मंडळी असतील, ते या GRच्या बाबतीत संभ्रम निर्माण करतायत की जेणेकरून मराठा समाजामध्ये पुन्हा एकदा या सरकारच्या विरोधात रोष निर्माण व्हावा, पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत जो काही सध्या सहानुभूती आलेली आहे की मराठा समाजाला वाटतं की आम्हाला देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलं, आज हैदराबाद गॅझेट लागू झालं हे फक्त देवेंद्र फडणवीसांमुळं, की जे 30 वर्षात जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी 30 तासात करून दाखवलेले मित्रांनो, लक्षात ठेवा. शेवटच्या 3 दिवसात करून दाखवले. कारण राधाकृष्ण विखे पाटील ज्यावेळेस त्या उपसमितीचे अध्यक्ष आहेत आणि ते अध्यक्ष ज्यावेळेस सक्रिय झाले, त्यांनी सर्वप्रथम समितीला पाठवलं, समितीचे अध्यक्ष त्या ठिकाणी पाठवले, त्यांच्याकडून जवळपास 50% मनोज जरांगेंचं समाधान करण्याचं काम झालं आणि उरलेलं 50% समाधान हे राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले, राणा जगजित सिंह, संजय आपले शिवसेनेचे अनेक नेते, अनेक आमदार या ठिकाणी गेले आणि त्यांनी मनोज दादा जरांगेंचं समाधान केलं. मित्रांनो, लक्षात ठेवा, ही गोष्ट फार महत्वाची आहे की ज्या पद्धतीनं हे आंदोलन उभं झालं अत्यंत शांत संयमानं, पण या आंदोलनाचा बांध फुटला मुंबईमध्ये, असं काही वावड्या उठवण्यात आल्या की त्या ठिकाणी आरोप करण्यात आले. आता हे आरोप किती खरे किती खोटे, का जाणीवपूर्वक यामधून हे आंदोलन चिघळायचं होतं, का जाणीवपूर्वक काही तिथं आंदोलन बिघडवण्यासाठी काही लोक घुसवले होते का, हाही शंका आता सर्व महाराष्ट्राच्या मनामध्ये यायला लागली मित्रांनो, की जेणेकरून या आंदोलनाला कुठेतरी गालबोट लागेल आणि यामधून समाजाची बदनामी होईल, हा सुद्धा प्रयत्न झाला का याचा विचार झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट महत्वाची मित्रांनो, की हे आता ज्या पद्धतीने सांगितलं जात आहे की कोणीतरी याच्यामध्ये न्यायालयामध्ये आव्हान देऊ शकतं आणि याच्यात जर न्यायालयात आव्हान देण्याचा प्रयत्न झाला, आव्हान दिलंच तर न्यायालयामध्ये हा GR टिकेल का, हा अध्यादेश टिकेल का किंवा हे आरक्षण टिकेल का, अशी शंका कुशंका घेण्याचं काम आता महाराष्ट्रातल्या तमाम तथाकथित राजकीय मंडळींनी, तथाकथित स्वार्थी मंडळींनी, तथाकथित ज्यांना फडणवीस मुख्यमंत्री म्हणून नको आहेत अशा लोकांनी आता सुरू केलेला आहे. पण एक आमचा आमचा अंदाज असा आहे मित्रांनो, याचा काहीही परिणाम या आरक्षणावर होणार नाही. हे आरक्षण पक्का आहे आणि खऱ्या अर्थानं आम्ही सुद्धा अनेक वकिलांशी चर्चा केल्या, अनेक मित्रांशी चर्चा केल्या, त्यांनी सांगितले की खऱ्या गरजवंत मराठ्यांना आज त्याची गरज आहे. काल सुद्धा ॲडव्होकेट बळवंत जाधव आमचे लातूरचे बोलताना म्हणाले की खरंच आज खरं तर जे धनदांडगे आणि जात दांडगे मराठा समाज आहे की जे खरंच श्रीमंत आहेत, जे खरंच श्रीमंत आहेत की ज्यांना खरंच 100-100 200-200 एकरचे ऊस आहेत, कारखाने, साखर कारखाने, ट्रॅक्टर, बुलेट सगळं काय आहे, असे लोक नाही घेणार याचा फायदा. पण जे खरंच गरजवंत आहेत, जे अल्पभूधारक आहेत, त्या लोकांना नक्कीच ह्या आरक्षणाचा फायदा होईल असं वारंवार फडणवीस सांगतायत. आणि म्हणून फडणवीसांनी लक्षात ठेवा मित्रांनो, इकडे ओबीसीचं समाधान केलेलं आहे, काल त्यांच्या 12 पैकी 9 मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्यामुळे फडणवीसांची प्रतिमा अजून उजळलेली आहे. त्यांनी ओबीसीला खुश केलेलं आहे आणि इकडे मराठा समाजाला सुद्धा खुश करून या गणपतीच्या चांगल्या काहीतरी शुभेच्छा या सर्व समाजाला दिलेल्या आहेत. आणि मित्रांनो, लक्षात ठेवा, आता सगळंच काही चांगभलं होण्याची शक्यता दिसायला लागली आहे. कारण आता विरोधकांकडे येणाऱ्या महानगरपालिकेत आणि जिल्हा परिषदेमध्ये या महाराष्ट्राच्या सरकारच्या विरोधात प्रचार करायला मुद्देच राहिलेले नाहीत. कारण हा मुद्दा फार महत्वाचा होता आणि आता हे विरोधी पक्ष संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, जनतेमध्ये पुन्हा जाऊन संभ्रम निर्माण करतील की हे सगळं खोटं आहे, लोकांना फसवलंय, जरांगेंना फसवलं, मराठा समाजाला फसवलं, अशा वावड्या उठवण्याचा प्रयत्न करतील. यामध्ये 100% सत्य आहे मित्रांनो. प्रयत्न करणार, आंदोलन उभं करणार की जेणेकरून सध्या त्यांना यांचं एकच टार्गेट आहे की फक्त देवेंद्र फडणवीस, पण ते साध्य होणार नाही. म्हणून मी पुन्हा एकदा म्हणतो मित्रांनो की एक पंथ लाख शांत, ओबीसी ची हीच खंत. कसं वाचलं विश्लेषण? योग्य असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू उद्या पुन्हा नवीन विषयासह सकाळचा भोंगा. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.
Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय, पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो.